सी सी एन न्यूज एक पाऊल महाराष्ट्रासाठी ठाणेदार संग्राम पाटील यांच्या मार्गदर्शनात डीबी पथकाने पकडले अट्टल स्प्रिंकलर चोरटे चोरट्यांकडून एकशे वीस स्प्रिंकलर लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त स्प्रिंकलर घेणारे पाच चोरटे गजाड चिखली पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या मुंगसरी गोदरी चांडई सवणासह इतर गावातील शेतकऱ्यांच्या शेतातील स्प्रिंकलर चोरटे चोरून नेत होते अनेक शेतकऱ्यांनी या संदर्भात पोलिसांकडे धाव घेतली पोलिसांनी या संदर्भात अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून आपली तपासचक्रे सुरू केली तर वरिष्ठांनी पोलिसांचे एक डेबी पथक नेमून त्यांना मार्गदर्शन केले असता पथकाला मेहकरपाटा येथे गुप्त माहिती मिळाली की मोटरसायकलवर स्प्रिंकलर घेऊन जात आहे यावेळी पथकाने तपासणी करणे सुरू केले असता दोघांकडे स्प्रिंकलर आढळून आले त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली तर त्यांच्याकडून मुद्देमालही हस्तगत केलाय शिवाय या चोट्यांकडून ज्या व्यापाऱ्यांनी हे स्प्रिंकलर विकत घेतले त्या मेहकर येथील व्यापाऱ्याला सुद्धा अटक केली यामध्ये पाच आरोपी अटक केली असून त्यांनी आणखी काही चोऱ्या केल्या आहेत का याचा तपास पोलीस करत आहेत तर या चोट्यांकडून पावणे दोन लाख रुपयांचा मुद्देमालही पोलिसांनी जप्त केलाय सीसीएन न्यूज साठी एडिटर चीफ गोपाल तुपकर बुलढाणा चिखली पोलीस स्टेशन येथे पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी हो फिर्यादी सुरेश रामराव खरे राहणार गोधरी यांनी फिर्याद दिली की सत्तावीस चार दोन हजार चोवीस ते सहा पाच दोन हजार चोवीस या दरम्यान त्यांच्या शेतातील काही स्प्रिंकलर व इतर वस्तू अशा अज्ञात आरोपींनी चोरून नेल्याबाबतची तक्रार दिली होती त्या तक्रार दाखल करून घेतल्यानंतर सदरच्या गुन्ह्याचा तपास आमच्या चिखली पोलीस स्टेशनचे डीबी पथक यांनी केली त्या तपास करत असताना त्यांच्या लक्षात आले की मेकर फाटा या ठिकाणी काही तो चोरीचा माल घेऊन कुठेतरी विकायला वगैरे नेत आहेत याची त्यांना माहिती मिळाली गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाल्यानंतर आमच्या डीबी पथकाने लागलीस मेकर फाटा चिखली या ठिकाणी जाऊन सदर ठिकाणाहून काही आरोपींना ताब्यात घेतले सदर आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे या चोही मुद्देमालापैकी स्प्रिंकलर शेतातील स्प्रिंकलर हे मिळून आले त्यांनी अधिक तपास केला असता त्यांना अजून साथीदार आहेत का याबाबतची चौकशी केली असता अजून तीन साथीदार आणि माल घेणारा इसम असे एकूण सात लोक मिळून आले त्या सातही लोकांच्या विरोधामध्ये सदर गुन्ह्यातील स्प्रिंकलर व इतर मुद्देमाल चोरला म्हणून त्यांना गुन्ह्यामध्ये काल दिनांक तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आलेली आहे गुन्ह्याच्या तपासादरम्यान त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे देखील कबूल केले असून बुलढाणा जिल्ह्यामध्ये व चिखली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये इतर ठिकाणी जे जे असे स्प्रिंकलरच्या चोऱ्या झालेल्या आहेत त्या चोऱ्यांची सुद्धा त्यांनी कबुली दिलेली आहे सदर सातही आरोपींना अटक करून माननीय न्यायालयापुढे आज रोजी हजर करण्यात येत आहे त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात येत आहे आणि पोलीस कस्टडी रिमांड मध्ये इतर गुन्ह्यांची सुद्धा आम्ही उकल करीत आहोत सदरची कारवाई ही चिखली पोलीस स्टेशनचे डीबी पथक पी एस आय चव्हाण साहेब व त्यांचे इतर सहकारी यांनी माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे अद्याप पाहावे तो आरोपींकडून एकशे सहा नग स्प्रिंकलर तोट्या सदोतीस हजार रुपये वीस स्प्रिंकलरचे तुकडे केलेले भंगार सहा हजार रुपये गुन्ह्यात वापरलेल्या मोटरसायकली तसेच त्यांचे गुन्ह्यात वापरलेले मोबाईल असा मिळून एकूण एक लाख पंच्याऐंशी हजार शंभर रुपयाचा मुद्देमाल अद्याप जप्त करण्यात आलेला आहे पोलीस कस्टडी रिमांड घेतल्यानंतर अधिकचा मुद्देमाल जप्त करण्यात येईल आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सी सी एन न्यूज डेस्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा